तर मला सांगा, आमदार रवी राणा यांनी वक्तव्य केलं आहे किंवा शिंदे गटाच्या उमेदवारांना भाजपला पाठिंबा द्यावा, त्यावर काय सांगाल?
मला एक तुमच्या चॅनलवाल्यांचं आश्चर्य वाटतं, म्हणजे लाईटली घ्या ते, की रवी राणा रवी राणा आणि मग त्याने असं सांगितलं, मग त्यावर आम्ही प्रतिक्रिया द्यावी. मला पहिल्यांदा हे मान्य नाही. तुम्हाला सांगतो, Who is Ravi Rana? आज या जिल्ह्याचं नेतृत्व करणार रवी राणा आहे, कुणाचं नेतृत्व करणार आहे? आज या जिल्ह्याचे आम्ही 2 वेळा खासदार राहिलेलो आहोत आणि एका अशा माणसाला आम्ही प्रतिक्रिया द्यावी. पहिली गोष्ट एक तुम्हाला सांगतो की महायुती आमची राज्यामध्ये आहे, केंद्रामध्ये आहे आणि निश्चित महायुतीबद्दल आम्हाला सगळ्यांना एकमेकाला आकर्षण आहे, प्रेम आहे आणि विश्वास आहे, म्हणून सरकार चांगलं चाललेलं आहे, केंद्राचं असेल किंवा राज्याचं असेल. परंतु ज्यावेळी ह्या नगर परिषदेच्या निवडणुका येतात त्यावेळी आमच्या सगळ्यांची भावना ही होती की एकत्र आपण लढलो तर एकमेकाला मदत होते आणि महायुतीचं पुन्हा त्या त्या ठिकाणी आपली सत्ता येऊ शकते. परंतु दुर्दैवाने जर आमच्या आता मोठे बंधू म्हणायचं का काय म्हणायचं भाजपला, यांच्या डोक्यात ते काही शिरत नाही, प्रत्येक ठिकाणी आम्ही पाहिजे अशा प्रकारची भावना त्यांची तयार झालेली आहे. नगर परिषद असो, उद्या ग्रामपंचायत येऊ देत, जिल्हा परिषद येऊ देत, पण आम्ही असलं पाहिजे. म्हणजे एका बाजूला महायुती म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला मात्र आम्ही सत्तेच्या ठिकाणी प्रमुख असलं पाहिजे. या ठिकाणी ज्यावेळेला मी आलो या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा आत्ता निवडणुकीच्या निमित्ताने आणि माझे सगळे पदाधिकारी घेऊन पहिल्यांदा मी प्रत्येक ठिकाणी बैठका घेतल्या, ज्या ज्या नगरपरिषदा आहेत. उदाहरणार्थ आम्ही ह्याला घेतली, परतवाड्याला घेतली, अंजनगाव, आपल्या ह्या दर्यापूर, खालची मेळघाटची मंडळी, या सगळ्यांना बोलवून एक वातावरण तयार झालं. त्यानंतर आम्ही चांदूर रेल्वेला घेतली, त्या परिसरातल्या बैठका घेतल्या. नंतर मग अमरावतीला घेतली आणि बडनेर आणि अमरावतीची बैठक संभाव्य निवडणुका लक्षात घेऊन घेतली. परिणाम वातावरण एक इतकं तयार झालं. मग आमच्याकडे प्रस्ताव यायला लागले. आम्ही स्वागत केलं. आमच्याकडे प्रस्ताव ह्या दर्यापूरचा आला. आम्हाला सांगितलं गेलं की बा आपल्याला युती करायची आहे, पण आमची तयारी आहे, पण रिजनेबल जे काय असेल ते एकमेकाचा मान सन्मान ठेवून आपण करूया. ते माझ्याकडे प्रस्ताव द्या, तर माझ्याकडे प्रस्ताव द्यायला तयार नव्हते आलेली मंडळी. म्हटलं ठीक आहे, तुम्ही आम्ही आमचे सुनील डिके आहेत जिल्हाप्रमुख, त्यांच्याकडे आम्ही देतो, हरकत नाही. सुनील डिकेला बोलवलं, सुनील डिकेने चर्चा ऐकली, त्याने सांगितलं यावर मी काय उत्तर देऊ शकत नाही, तुम्ही अडसूळ साहेबांशी बोला. आता त्यांचा प्रस्ताव असा आहे की नगराध्यक्ष आमचा आणि मग तुमचे काय आम्ही दोन चार घेऊ, म्हणजे अवहेलना आहे ती, मी आमची काही ताकदच नाही किंवा काय हेच नाही, मान सन्मान नाही, अशा प्रकारे प्रपोजल आल्यामुळे आम्ही स्थगित ठेवला, आम्ही आमचा उभा केला, त्यांनी त्यांचा उभा केला. आता कोणीतरी एखादा येतो आणि सांगतो तुम्ही पाठिंबा द्या, म्हणजे याला काही आम्हाला काही मानसन्मान आहे की नाही? कोणी काही ते सांगावं. आम्ही अंतिम टप्प्यामध्ये आणि आम्हाला गॅरंटी आहे 100% की गेले अनेक वर्ष ज्या वेळेला नगराध्यक्ष म्हणून काम करणारी व्यक्ती पुन्हा उभी आहे, त्यांचं काम काय आहे आणि काय नाही आहे, घरामध्येच सगळं काय आहे, तर लोक काही वेडी नाहीत आमची इथली. त्यामुळे इथं मलियांचं गेली 15 वर्ष ते नगरसेवक आहेत, काम चांगलं आहे, चारित्र्य चांगलं आहे आणि मग त्या ठिकाणी त्यांना नक्की प्राधान्य मिळतं आहे हे आम्हाला दिसतं. असं आम्ही पाठिंबा द्यावा का उलट त्याने विचार केला की आता आपण ह्यांना पाठिंबा दिला पाहिजे, जर युती टिकवायची असेल किंवा सामोपचाराने या ठिकाणी कारभार करायचा असेल तर विकास होईल. अरे आम्ही विकास करणार नाही कशावर म्हणतात? आम्ही विकास उलट चांगल्याबरोबर करू शकतो. त्यामुळे असं कोणी काही सांगण्याची गरज नाही, ते आम्ही ऐकू शकत नाही. उलट त्याने आम्हाला पाठिंबा द्यावा ही आमची अपेक्षा.
नाही, कुठंतरी भाजपला शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराकडून त्यांच्या गटात कुठेतरी भीतीचं वातावरण आहे असं वाटतं.
मी काय असं म्हणणार नाही. काय असतं, आम्ही कुणाला कमी लेखणार नाही आणि आमच्या वरचढ कुणाला आम्ही मानणार नाही, हे तितकंच खरं आहे. कारण शेवटी युतीची जी मूल्य आहे, नीतिमूल्य, ते आम्ही पाळत असतो आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही वाटचाल करत असतो. तुम्हाला त्या लोकांवर राणाचा भलता प्रभाव आहे.
नाही, कसं भाऊची.